दही दूध तूप लोणी तुझला देते चक्रपाणी. दूध तूप लोणी तुझला देते चक्रपाणी. क्षण भरी तू खेळ सजनी, क्षण भरी तू खेळ सजनी, माझ्या मनी मोहना, माझ्या मनी मोहना. सोड रवी हात मंथन करू दे मंथन. सोड रवीचा हात हरी रे करू दे मंथन, करू दे मंथन. सोड रवीचा हात हरी रे करू दे मंथन,
मंथन मंथन. भगवान कृष्ण परमात्मा काही सोडणं. भगवान कृष्ण परमात्म्याला यशोदा माता म्हणाले, थोडा वेळ सोड, थोडा वेळ सोड. ऐकणं शेवटी कृष्ण परमात्म्याला म्हणते म्हणतात यशोदा माता, तुला कालचं लोणी देते. शिंक्यावरचं लोणी आणण्याकरता गेला आणि तोपर्यंत तर कृष्ण परमात्म्यांनी डेऱ्यात प्रवेश केला. डेऱ्यात जाऊन बसले आणि डेऱ्यात जाऊन बसले. यशोदेला वाटलं बाहेर कुठंतरी रांगत गेला असेल, गवळीनं कुणीतरी कडाला घेतला असेल. आणि मग मंथन करायला सुरुवात केली. मंथन केलं परंतु त्याच्यात लोणीच निघणं. मग शिळं पाणी टाकलं, पुन्हा मंथन केलं. ऊन ऊन पाणी टाकलं, पुन्हा मंथन केलं. शिळवणी उनवणी करीते परी ते लोणी येईना. मग काही लोणी येईना. मग वृद्ध गवळीला विचारलं, म्हणले लोणीची येईना काय करा? म्हणले शिळं पाणी टाका. म्हणले टाकलं. मग ऊन ऊन पाणी टाका. म्हणले टाकलं. मग म्हणली ती आता काय सांगावं म्हणली, पण म्हणली काय सांगावं सांगायचं म्हणून म्हणली मधात एखाद्या वेळेस लोण्याचा गोळा बसलेला असेल खाली बघ. <laughs> आणि मग यशोदे मातेने हात घातला. हात घातल्याबरोबर लोण्याचा गोळा लागला. लोण्याचा गोळा नाही, याचा हात लागला. हाती धरून या काडीला बाहेरी देखून या करी चोजते. अशी कृष्ण परमात्माला डेऱ्यात पाहिलं, हाताला धरून तो इथभर एवढाच झालाय <laughs> आणि पुन्हा काढला तर जेवढ्याला तेवढा झालाय. अरे कृष्णा, <laughs> अरे तुला या डेऱ्यामध्ये कशाला उतरलास? मी म्हणलं नाही तुला लोणी दे, तू काही लोणी दिली नाही. मग मधात जाऊन मी खाल्लं लोणी. अरे पण तुला ही रवी लागली असती तर मी आज काय पाहायचं असतो? ते म्हणला ती रवी मला काय करणार रे, वरच्या रवीचा मी बाप आहे. तो म्हणला काय म्हणलास? म्हणजे तुला नाही कळायचं. विठाला विठाला.
पुढे भगवान श्रीकृष्ण परमात्मा थोडे चालू लागले आणि चालत असताना मग सगळे सवंगडीला जमा केलं आणि सगळ्या सवंगड्यांना म्हणू लागले, तुमची अशी अवस्था का, अशी तुमची काटकुळी अवस्था का झालेली आहे? तेव्हा लावते गोपाळ म्हणू लागले, कृष्ण परमात्मा आम्हाला अशा प्रकारचं खाण्याकरता काय नाही रे. म्हणले घरी आपल्या सगळं गोकुळ दह्या दुधाचं तुपाचं भांडारगृह असताना तुमची अशी अवस्था. ते म्हणले आहे घरी सगळं, परंतु आम्हाला देत नाहीत रे. म्हणले घरी मग तुम्हाला काय? म्हणले आम्हाला ताकाशिवाय काही नाही. म्हणले तुमची खायची इच्छा आहे का? म्हणले हे काही विचारणं झालं का देवा, आम्हाला खूप खाऊ वाटतं परंतु कोण देणार? म्हणले मी देतो, आजी देतो पोटभरी पुरे म्हणाल तो रे. कृष्ण परमात्म्याने सांगितलं की मध्यरात्रीला या, आपल्याला चोरी करायची. आणि मग ते गोपाळ सगळे मध्यरात्रीला जमा झाले आणि मग त्या गोपाळ भगवान भगवान परमात्मा त्या गोपाळाला म्हणू लागले, या आलं तरी यारे लागे, अहो हे माझ्या मागे मागे माझ्या माग माग या, आजी देतो पोटभरी पुरे म्हणाल तो रे. हळूहळू चाला, कोणी कोणाशी बोला. आणि अशा सूचना केल्या आणि असं एक घर पाहिलं, घर पाहुणे एकांताचे नवविधा नवनीताचे, जिथं भगवान परमात्म्याची नवविधा भक्ती केली जात होती असं घर पाहिलं आणि तिथं प्रवेश भितरी केला देवे. भगवान कृष्ण परमात्मा त्या घरामध्ये प्रवेश केला आणि येथेच त्या गोपाळांना दहीदूध खाऊ घातलं. असा क्रम भगवान परमात्म्याचा नित्य सुरू झाला आणि त्या गोपाळी गोवळणी पाहू लागल्या. पाहते गवळणी तवती पालते दुधाने, म्हणती नंदाच्या पोरी आजी चोरी केली घरी. आणि मग सगळ्या मिळून अवघ्या गवळणी येते नंदाच्या घरी, जातो आम्ही गोकुळ सोडून आमच्या सोना घेऊन हगे बाई आम्हाशी पावे नाही यशोदे बाळ तुझा काना कुठवर सुटू धिंगाणा. ह्या सगळ्या गोष्टी गाराण्या सांगितल्या नसत. नंतर आयशे ऐकता गाराणे यशोदे नैनी आली पाणी, कृष्णा खोडी दे टाकून एका जनार्दनी प्रेमावरीणा. यशोदा माता म्हणतात उद्यापासून रानात जायचं. भगवान कृष्ण परमात्म्यांनी सांगितलं काही हरकत नाही, उद्या उद्या जाईन मी राणा सवे घेऊन गोदाना. सूर्योदयाबरोबर कृष्ण परमात्मा गाई घेऊन निघालेले आहेत. गोदने चारावया जातो सारंग पाणी,
गोधने चारावया जातो सारंग पाणी.
हो
गोधने चारावया जातो सारंग पाणी. गोधने चारावया जातो सारंग पाणी. मार्गे भेटली राधिका गवळणी, राधिका कृष्ण धार मागे या सलोनी होतवती यशोदा जननी तवती यशोदा
गोधने चारावया जातो सारंग पाणी. आणि मग त्या गोप आणि गवळणी भगवान श्रीकृष्ण परमात्माला वाट होण्याकरता आल्या. कृष्णाबद्दल अत्यंत प्रेम त्या गोकुळातील गोप आणि गवळणीला होता आणि म्हणून त्यांना विरहाचं दुःख सहन होत नव्हतं. कृष्ण परमात्मा आज जाणार, आपल्याला दिसणार नाही, आपल्याला दुःख होऊ लागलं. आणि म्हणून त्या गवळणी अंतकरणातल्या भावाने अशा प्रकारचे भगवान परमात्माला आलू लागल्या. कृष्णा अरे आम्ही तुझी खोडी सांगण्याकरता येत होतो, त्याचं कारण आमचं असं होतं की तुझ्या दर्शनाची लालसा होती, दुसरं काही कारण नव्हतं. पण काय निमित्ताने यावं म्हणून आम्ही अशा प्रकारचं तुझं गाऱ्हाणं सांगत होतो. देवा तू आमच्या घरी आलास आणि दही दूध खाल्लं तर आमचं दही दूध देवा दुप्पट होत होतं रे. आणि म्हणून पुन्हा पुन्हा आमचं दही दूध वाढावं, पुन्हा पुन्हा तू प्रेम भक्ती द्यावी म्हणून देवा आम्ही तुझा गाऱ्हाणं सांगत होतो, तो आमच्याच घरी यावा, तो आमच्याच घरी यावा. जुने झाला याचा माणिकी संतोष दुभत्याची आस धरुणिया. एरवी देवा आम्हाला तुझं काही नको, तुका म्हणे तुझी नलगी दसोडी परी आहे आवडी दर्शनाची. तुला पाहण्याची इच्छा आहे, तुझं दर्शन घेण्याची इच्छा आहे. खरं भक्ती प्रेम भक्ताच्या ठिकाणी असलं की अंतकरणातून भाव प्रगट होतात, डोळ्यातून आसू येतात. मग त्यांची अशी अवस्था झाली, अंतकरणातून त्या भाव प्रगट करू लागल्या. मुखाने म्हणावं तर कोण्या मुखाने म्हणावं, आपणच गाराणं सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्या गवळणी अंतकरणातले भाव प्रगट करू लागल्या, डोळ्यातून आसवे अशा प्रकारचे येऊ लागले. आणि मग भगवान परमात्म्याला काही कळणार नाही की महाराज अंतरीची घेतो गोडी बाई जोडी भावाची. इथंच भगवान परमात्मा स्थित आहे ना, त्यांना भक्ताचं हृदय कळतं भगवान परमात्माला. आणि म्हणून कळालं आणि वापस फिरले आणि वर हात केला. वर हात केल्याबरोबर त्या गवळणीला आनंद वाटला. भगवान श्रीकृष्णाने अभय दिलं. दुपारच्या वेळेमध्ये गाई चारून झाल्यानंतर गाई स्थिरावल्या की मी मुरली वादन करेन तेव्हाला तुम्ही माझ्या दर्शनाकरता या, असा अभय दिलून भगवान कृष्ण परमात्मा पुन्हा चालू लागले. जोपर्यंत दिसत आहेत तोपर्यंत तटस्थ त्या त्या ठिकाणी गोप आणि गवळणी उभे आहेत. जेव्हा दिसेनासे झाले तेव्हा जड अंतकरणाने गोकुळामध्ये गोप आणि गवळणी परतलेले आहेत.
आता मात्र त्यांना गोकुळात आनंद वाटत नव्हता. कधी एकदाची दुपार होते, कधी एकदा भगवान श्रीकृष्ण परमात्मा मुरली वाजवतो, कधी भगवान परमात्म्याच्या आम्ही दर्शनाला जातो आणि कधी त्याला पाहतो, अशी त्यांची अवस्था झालेली होती. इकडे कृष्ण परमात्म्याने गायी चारल्या. फेरत बनबन गायी चरावत कहे तुकया बंधू लकरी नेले हात. गायी चारून झाल्या आणि गायी चारून अशा प्रकारचं पाणी पाजलं, झाडाखाली गायी बसलेले आहेत. बसल्यानंतर गोपाळाला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणू लागले, अरे गोपाळांनो, आता काय करायचं, पुष्कळ वेळ आहे. त्याला गोपाळाबरोबर भगवान श्रीकृष्णाने अनेक खेळ खेळले. महाराज काय तो आनंद असेल, भगवंताच्या बरोबर खेळायला भेटावं. त्या गोपाळाने अशा प्रकारचा अनेक खेळ खेळले. त्या खेळामध्ये अशा प्रकारचा आध्यात्मिक भाव आहे, म्हणून आजही त्या खेळाला अशा प्रकारचा निस्ता उच्चार केला तरी आनंद वाटतो. झेला रे झेला वरचे वरी झेला,
वरचेवरी झेला
हातीची गमावे मग पाठीशी काय ठेवला. आध्यात्मिक भाव आहे. आपल्याला हे शरीर भेटलेलं आहे, या शरीराने अशा प्रकारचं भगवान परमात्म्याची प्राप्ती करा. हे वरची वर जा, खाली जाऊ नका, पुन्हा गच्छंती होऊ नका. झेला रे झेला वरचे वरी झेला, असे प्रत्येक ठिकाणी आध्यात्मिक भावाने अशा प्रकारचे भगवंताशी समरस होणारे अनेक खेळ गोपाळाने खेळले आणि देहभान विसर्जित होऊन भगवंताशी एकरूप झाले. याचं सुंदर खेळाचं वर्णन करतात. खेळ
लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरपली. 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 घोंगडी हरपली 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 माझी घोंगडी हरपली. लागलो सुरकवडी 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 माझी घोंगडी हरपली. हरपली घोंगडी हरपली हरपली.
खेळू लागलो सरकवडी माझी घोंगडी हरपली. भगवान श्रीकृष्णाच्या बरोबर खेळता खेळता देहभान विसर्जित होऊन भगवंताशी एकरूप व्हायचं, हा त्याच्यातला भाव आहे बरं का. घोंगडी म्हणजे ही शरीर रूपी घोंगडी, ही घोंगडी आहे. या घोंगडीचा विसर पडल्याशी भगवंताचं खरं सुख प्राप्त होत नाही. म्हणून तुकोबाराय म्हणले, देवा आता ऐसा करू उपकार, देहाचा विसर पाडी मज तरीच हा जीव सुख पावे माझा. बरवे केशराजा कळू आले. म्हणून खेळू लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरपली. अहो नासकी तुसकी घोंगडी आहे तरी आम्ही विसरायला तयार नाही. ज्ञानोबाराय म्हणले, कानोबा तुझी घोंगडी चांगली, आम्हाशी का दिली वांगोले रे. षडगुण गोंडे रत्न जडित श्याम सुंदरा तुझ सोबली रे. आणि आमची मात्र रक्त रेत दुर्गंधी नरक मुताणी भरली रे, नव ठाई फाटून गेली ती तो आम्हाशी दिगली रे. कानोबा तुझी घोंगडी चांगली. आपली अशी नाशकी तुसकी घोंगडी, परंतु या घोंगडीला सुद्धा आम्ही विसरायला तयार नाही. मग याला विसरायचं असेल तर भक्ती प्रेमामध्ये तल्लीन व्हावं लागतं. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप खेळू लागलो सुरकोडी माझी घोंगडी हरपली. अशा अनेक खेळ खेळले आणि खेळ खेळून गोपाळ थकले आणि कृष्ण परमात्म्याला म्हणू लागले, खांदीबार पोटी भूक काय खेळायाचे शोक, तुका म्हणे आता खेळ मोडावा. म्हणजे आता जेव्हा खेळामध्ये आनंद वाटेना, भूक लागलेली आहे. कृष्ण परमात्म्याने सांगितलं काही हरकत नाही. आणि मग देवाने काय केलं, सगळ्यांना सांगितलं काम सारुणी सकळ आले अवघे गोपाळ, झाले आता वेळ म्हणते आणा शिदोऱ्या. सगळ्यांनी शिदोऱ्या आणलेल्या आहेत. कृष्ण परमात्म्याने सगळ्याच्या शिदोऱ्या एकत्रित केलेल्या आहेत आणि कृष्ण परमात्मा मध्यभागी उभा राहून कमळाकार फुलासारखं त्या गोपाळांना बसवलेलं आहे. पैसवणी फेरी गड्या मध्यभागी हरी आणि एकत्रित केलेल्या शिदोरीचा काला त्या गोपाळांना विनोदात्मक गोष्टी सांगून त्या गोपाळांच्या मुखामध्ये भरवत आहे. ज्यांना भगवान कृष्ण परमात्म्याने गोपाळाचा तो प्रसाद गोपाळाने त्यांच्या मुखामध्ये घातला, त्या गोपाळाने प्रेमाच्या भरामध्ये काय घालावं महाराज? तर पाल्याची माळ कृष्ण परमात्म्याच्या गळ्यामध्ये घालावी. वरमदावी सोपे भाविका गोपाळा वाये त्यांच्या पालागळे माळा. आणि कृष्णाला म्हणावं, देवा आणखी आम्हाला हा प्रसाद दे, आणखी आम्हाला दे, आणखी आम्हाला दे. ही सुंदर काल्याची क्रीडा चाललेली आहे आणि ही काल्याची क्रीडा पाहण्याकरता स्वर्गाधिक देवाने दाटी केली. आजीवो अमरावती कामरा पाहण्या येते, देव विसरते देहभाव आपुला. याचं सुंदर वर्णन करतात भागवतकार. बिभ्रत येनो जठरपटयो विसंग व्यतिरेक कक्षे वामो पाणो मसरून कहोलम तर्पणालिंगुली तिष्ठन मध्ये स्वपरिसुहृदो हास्येन स्वैः स्वर्गे लोके मिशिती भुभुजे यज्ञ भोगपाल केले पुंडलिक. ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु
की जय, तुकाराम महाराज की जय.
ज्ञानेश्वर.
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर बाबा माऊली जय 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज आणि ज्ञानेश्वर माऊली तुकाराम माऊली ज्ञानराज.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
श्री हरिभक्त परायण परमेश्वर महाराज सुजे त्यांना साथ करतील श्री हरिभक्त परायण संभाजी महाराज शिंगाडे.